आणि आजची बुलेटिनची सुरुवात आता एका ब्रेकिंग बातमीनं करतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार आज नाशिक जिल्ह्यामधल्या कळवण सुरगाणा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असणार आहेत. मात्र यावेळेस chhagan bhujbal येवला मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. अजित पवार त्यांच्या दौऱ्यात chhagan bhujbal अनुपस्थित असणार आहेत आणि अजित पवार यांच्या दौऱ्याकडे भुजबळांनी पाठ फिरवल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. येवला मतदारसंघामध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्यामुळे भुजबळ येवला दौऱ्यावर असणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर छगन भुजबळ यांचा आज येवला मतदारसंघामध्ये दौरा आहे आणि भुजबळांच्या गैरहजेरीमुळे चर्चांना आता उधाण आलेलं आहे. कारण उपमुख्यमंत्री अजित पवार आज नाशिक जिल्ह्यातील कळवण सुरगाणा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत आणि याच वेळेस chhagan bhujbal हे येवला मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्या दौऱ्यादरम्यान chhagan bhujbal अनुपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आणि या संदर्भातले अपडेट जाणून घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी नाशिकहून लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहेत. Good morning Laxman. Laxman, Ajit Pawar आज नाशिक दौऱ्यावर आणि chhagan bhujbal यांची अनुपस्थिती आधीच खूप चर्चा सुरू आहे, त्यात आता अनेकांच्या भुवया उंचावत आहेत. लक्ष्मण, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? तर आपण पाहतोय आत्ताची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे आज उपमुख्यमंत्री अजित पवार नाशिक जिल्ह्यामधल्या कळवण सुरगाणा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असणार आहेत आणि यावेळेस chhagan bhujbal हे मात्र या दौऱ्यात नसणार आहेत, कारण भुजबळ हे येवला मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. अजित पवार यांच्या दौऱ्याकडे भुजबळांनी पाठ फिरवल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. येवला मतदारसंघामध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे chhagan bhujbal हे येवला दौऱ्यावर असणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. मात्र उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार जर आज या नाशिक दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यामध्ये chhagan bhujbal अनुपस्थित असणार आहेत, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडे. लक्ष्मण,
chhagan bhujbal काल रात्री नाशिकमध्ये दाखल झालेले आहे आणि आज दिवसभर chhagan bhujbal यांचे नाशिकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आणि दौरे देखील असणार आहे. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार देखील आज नाशिकच्या दौऱ्यावरती आहे. नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये अजित पवार यांचा दौरा होणार आहे. अजित पवार यांचा दौरा खरं तर नियोजित होता आणि अशा पद्धतीनं अजित पवारांचा दौरा नियोजित असताना त्यांच्याच पक्षातले ज्येष्ठ नेते आणि राज्यातील एक महत्त्वाचे मंत्री असलेले chhagan bhujbal यांनी मात्र अजित पवार यांच्या दौऱ्याकडे पाठ फिरवलेली आहे. अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये chhagan bhujbal का नाहीये असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळामध्ये एक नवी चर्चा रंगलेली आहे की chhagan bhujbal हे नाराज तर नाही ना, की ते आज अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये नाहीये. कारण अजित पवारांचा दौरा काही काल किंवा आज ठरला असं नाहीये, तर गेल्या 10 ते 15 दिवसांपासून अजित पवारांच्या दौऱ्याचं नियोजन सुरू आहे. असं सगळं असताना छगन भुजबळांनी त्या दौऱ्याला अनुपस्थित राहणं यामुळे आता राजकीय वर्तुळात वेगळ्या चर्चा रंगत पाहायला मिळत आहे.
निश्चितच, आणि त्यामुळे या दौऱ्याकडे आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.